जय भवानी नगर येथील होलिका उत्सवाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होलिका पूजन व दहन करण्यात आले. जय भवानी नगर येथील धर्मवीर आनंद दिघे उद्यानामध्ये होलिका उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा त्याच उत्साहात आणि आनंदामध्ये कायम आहे. या उत्सवाचे आयोजन शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी समन्वयक व ज्येष्ठ माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर तर युवा सेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गेली अनेक वर्ष न चुकता या होलिका उत्सवाला भेट देतात. या कार्यक्रमाला शुभेच्छा देखील देतात. याही वर्षी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होलिका मातेचं पूजन नंतर दहन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक एकनाथ भोईर व सहकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे सत्कार केले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर उत्सवाच्या प्रसंगी सर्वांना होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी समन्वयक व ज्येष्ठ माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, शाखा प्रमुख संजय जाधव, युवासेना ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, युवराज भोईर, विलास राऊत, मनोज साळवी, राजेश माने, दिलीप साळुंखे, सुभाष थोरात, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी, समस्त शिवसैनिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही होळी उद्या रंगपंचमी धुळवड आहे. अतिशय नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक अशी होळी नागरिकांनी साजरी करावी अशा शुभेच्छा देतो, असं आवाहन करतो. आणि प्रदूषणमुक्त होळी आणि रासायनिक रंगमुक्त होळी आणि पर्यावरणपूरक रंगांची होळी या ठिकाणी नागरिकांनी साजरी करावी अशी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये असेच आनंदाचे क्षण येऊ दे, आनंदाचे रंगांची उधळण होऊ दे आणि या महाराष्ट्रावरची इडापिडा टळो आणि होळीमध्ये जळो आणि लोकांना चांगले दिवस, सुखाचे, समाधानाचे, आमच्या शेतकऱ्यांना, बळीराजाला, लाडक्या बहीण भावांना, सगळ्यांनाच, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला चांगले सुखाचे समाधानाचे दिवस या ठिकाणी येऊ दे.
ही होळी गेले पस्तीस वर्ष माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री यांच्या हस्ते ती हिचं पूजन होतं आणि या ठिकाणी एक गाव एक होळी ही या याची प्रथा आहे. आणि परंतु या ठिकाणी तुम्ही पाहता मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्साह, महिलांचा उत्साह या होळीच्या दरम्यान बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर आपण या परिसरातील सर्व नागरिकांना मनापासून होळीच्या शुभेच्छा देतो आणि या होळीमध्ये दारिद्र्य, दुःख सगळे जळून जाऊ द्या, चांगली सद्बुद्धी येऊ द्या, जे चुकीचे विचार आहेत ते दहन करण्याची खरी होलिका मातेची प हे आहे. आणि म्हणून होलिका मातेमध्ये जे काय चुकीच्या पद वाईट प्रवृत्ती जी असते ती नष्ट हो व्हायला पाहिजे आणि चांगली प्रवृत्ती लोकांमध्ये यायला पाहिजे, चांगला विषय लोकांमध्ये यायला पाहिजे.